महाबळेश्वरच्या वेशीवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला मानवंदना देऊन आपण महाबळेश्वरच्या दर्शनासाठी या कमानीतून आतमध्ये जाणार आहोत. तर चला सविस्तर पाहूया महाबळेश्वरच्या आणि पंचगंगा नदीचं जे उगम आहे ते ठिकाण कसं आहे ते. चला. तर मित्रांनो, प्रतापगड आणि शिवकालीन खेडेगाव पाहून आम्ही रात्री 8:30 वाजता महाबळेश्वरमध्ये पोहोचलो. बाजारपेठेच्या जवळच हॉटेल बुक करून इथं या ठिकाणी रूम घेतली. रूम चांगली प्रशस्त मस्त होती. आमच्यासोबत लहान मुलं होती, त्यामुळं 2 बेड असणारी सुसज्ज अशी रूम होती. रूम घेतली. रूमला भाडं म्हणजे त्याचा रेंट होता तो 1,500 रुपये होता पर डेचा. आणि त्या हिशोबाने आम्ही रूम घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी रूम सोडली, कारण आम्हाला दिवसभर फिरायचं होतं. महाराजांचं दर्शन झालं. इथं जवळच दर्शन करून आम्ही परत महाबळेश्वरच्या म्हणजे महाबळेश्वर मंदिर पाहण्यासाठी निघालो. महाबळेश्वर मंदिर आणि पंचगंगा नदीचा उगम हे पाहण्यासाठी आम्ही महाबळेश्वरच्या वेशीवर पोहोचलो. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं pratishodh YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता आपण आहे महाबळेश्वर श्री क्षेत्र महाबळेश्वर मंदिर हे पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. हे बस स्टँडपासून पुढे यायचं म्हणलं तर एक 10-15 मिनिटाचं अंतर आहे. मध्ये येताना पर व्यक्ती 60 रुपये एक महाबळेश्वर फिरण्यासाठी पास लागतो आणि त्यानंतर पार्किंग जे काय असेल ते असं आहे. आणि हे महाबळेश्वर क्षेत्र आहे.
आम्हाला बी घ्या की.
हो हो हो. कुठून आले तुम्ही?
आम्ही उक्कडगाव, नगर नगर.
ओके, नगरवरून. किती जण आले?
आम्ही कमीत कमी 25-30 जण आहे.
मुक्कामी होता?
मोहीमला चाललोय, गडकोट मोहीम.
बर, कुठली मोहीम आहे?
गड
कुठला किल्ला?
काय नाव आहे ते?
उमरेड ते रायगड.
रूम रायगड.
पायी.
पायी.
तर मित्रांनो, इथं गाडी पार्क करून आपण महाबळेश्वर मंदिरात दर्शनासाठी निघालो. हे असे साईडला छोटेसे स्टॉल आहेत आणि मस्त छोटा छोटासा रस्ता आहे. इथं मंदिरापाशी आल्यानंतर समजतं की इथं मोबाईल कॅमेरा वगैरे मंदिरात बंदी आहे. त्यामुळं कॅमेरा बंद करून आम्ही जाऊन आतमध्ये महादेवाचं दर्शन घेतलं आणि तिथून लगेच पंचगंगा नदीचा उगम आहे त्या ठिकाणी पोहोचलो. तर इथं पण कॅमेरा बंदीच आहे. हे समोरची कमान आहे. पंचगंगा नदीचा जो उगम आहे म्हणजे 5 नद्यांचा संगम उगम जिथं होतो तिथं आपण आलेलो आहोत. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गोवित्री अशा 5 नद्यांचा इथं उगम होतो. हे 5 नद्यांचं उगम क्षेत्र आहे. इथं मंदिर बनवलं आहे, तर आतमध्ये जाऊन बघूया, परंतु आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. तर चला दर्शन घेऊया फक्त आपण. मंदिराच्या बाहेरूनच झूम करून दाखवतो. हे पहा, आतमध्ये थोडासा व्ह्यू दिसतो. हे समोरच त्याचे गोमुख आहे, इथून खाली पाणी येतं आणि खाली एक कुंड आहे, त्यामध्ये ते साठवलं जातं. आणि आता इथून आम्ही वेण्णा लेककडे निघालेलो आहोत. पंचगंगा नदीचा जो उगम आहे ते उगमस्थान बघून त्या मंदिरात दर्शन वगैरे घेऊन मारून पाचगणी रोडला लागल्यानंतर इथं स्ट्रॉबेरीची शेती आहे. हे पहा, इथं गाड्याचं पार्किंग वगैरे आहे व्यवस्था. पार्किंग केल्यानंतर इथं खाली स्ट्रॉबेरीची शेती आहे. तर आपण जवळ जाऊन बघूया कशी आहे. मी पण पहिल्यांदाच बघतोय. चला चला तुम्हाला दाखवतो कशी आहे स्ट्रॉबेरी शेती.
मित्रांनो, स्ट्रॉबेरी ही वनस्पती रोजेसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव फ्रॅगॅरिया ॲनॅनासा आहे. भारतातील 85% स्ट्रॉबेरीचे उत्पादन महाराष्ट्रात महाबळेश्वरमध्ये होते. तर महाबळेश्वरची थंड आणि लाल माती त्यांना एक अनोखी चव देते. त्यामुळे महाराष्ट्रात महाबळेश्वरला गेल्यानंतर स्ट्रॉबेरी खाल्ला नाही असा माणूस सापडणार नाही. बॉक्स पॅकिंग आहे एकदम. हे बघा, हे अशी आहे. इथं बघा स्ट्रॉबेरी लागलेली आहे. हे बघा, हे कच्ची स्ट्रॉबेरी पीक सुद्धा यांनी घेतलं एवढ्या एवढ्या जागेत असं आंतरपीक घेतलं. हे बघा, खाली कोबी आहे. ही शेती बघायची काय फुकट नाही. शेती बघत असताना आम्ही ज्यावेळेस खाली आलो, जसं थोडंसं बघितलं की लागला तो समोरून तो पोरगा वरडायला, सर आतमध्ये या, आतमध्ये या, आतमध्ये येऊन बसा. मग काय आतमध्ये गेलो, म्हणलं थोडंसं काय तर खाऊया, तेव्हा हे शांत होईल. आणि या स्ट्रॉबेरी शेतीची आपण थोडीशी माहिती घेऊया. सर, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
पटेल.
हां, पटेल सर आहेत. तर
बघा, याची रोपं आहेत त्या कॅलिफोर्नियाहून, अमेरिकेहून आम्ही रोपं मागवतो.
हां,
ह्याची जून जुलैला रोपं आहेत त्या सप्टेंबर ऑक्टोबरला लागवड होते. नोव्हेंबर डिसेंबरपासून सीझन स्टार्ट होतं ते मे पर्यंत. मेच्यानंतर सीझन संपलं. झाडाचं आयुष्य एकच वर्ष.
एकच वर्ष.
दरवर्षी नवीन रोपं मागवले जाते.
हां, म्हणजे एका वर्षात किती वेळा म्हणजे 5 महिने येत राहते त्याला.
5 महिने सीझन असतं. एक कंटिन्यू.
हां हां
याचा पहिलं व्हाईट फुल येतं, फुलातनं फळ निघतं, समोरच आहे.
हां, हे फुल,
हा सेकंड कलर ग्रीन, ते कच्चं आहे. आणि थर्ड कलर त्याचा लाल लाल झाल्याच्या आम्ही स्ट्रॉबेरी काढतो.
हे फुल. हां हां,
एकदा काढल्याच्या नंतर 2-3 दिवस फ्रेश येते, विदाउट फ्रीजमध्ये ठेवा 15-20 दिवस. हे प्लास्टिक याच्यासाठी झाकलंय की याला गवत येत नाही, स्ट्रॉबेरीला माती नाही लागत.
आणि बाष्पीभवन.
हे साधं प्लास्टिक नाही, याला मंचिंग म्हणतात.
हां हां, मल्चिंग. ओके.
ह्याच्यात पाण्याचा पाईप, ड्रिप इरिगेशन. समोर ती शेती दिसते ते ऑर्गेनिक आहे. त्या बॉक्समध्ये माती वगैरे काही नाही, कोकोपीट आहे, ते ऑर्गेनिक केले.
हां हां हां
100% शेती आम्ही अशीच करतो जमिनीवर.
हां हां हां
त्याला वातावरण थंड पाहिजे, दुसरी बाजू लाल माती. महाबळेश्वरचं क्लायमेट सूट आहे, त्याच्यासाठी इथंच स्ट्रॉबेरी.
हां हां.
अख्खा माल जातो वाशी मार्केट, न्यू बॉम्बे, APMC, सगळ्यात मोठं मार्केट आहे.
आणि हे ब्रोकली आहे काय?
हे बाजूला ब्रोकली आहे, कोबी आहे, सगळे व्हेजिटेबल लावले गेले.
हां हां हां, हे पण बाहेरचंच आहे ना?
हो, ब्रोकली,
हे ब्रोकली बघा. हां हां, कोबी वगैरे आहे तिकडं पलीकडं.
हा सगळे कोबीची ब्रोकली सगळं लावलं गेले.
कोबी आहे. तर ही अशी होती स्ट्रॉबेरी शेतीची माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. या हॉटेलचं फेमस स्ट्रॉबेरी विथ क्रीम हे असं त्यांचं फेमस आहे, त्यांनी सांगितलं होतं, म्हणून आम्ही एक ट्राय करायला घेतलंय. कसं आहे? एक नंबर. शिवा खाऊन बघ. आम्ही तिघा जणांचं एकच घेतलंय, बघितलं ट्राय करून कसं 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 लागतंय ते.
आधीच ट्राय करायला घेतलंय.
तुमचे शाहू मला लागले
हात घालायला गेलो.
हात घालायला. क्रीममध्ये स्ट्रॉबेरीचे तुकडे टाकलेले असतात वरती असे.
Original original strawberry.
Original म्हणजे स्ट्रॉबेरी जी आहे ती ओरिजिनल इथं खायला मग आम्ही काय तिघात एक घेऊन त्यावरच सगळ्यांनी एक एक फोटो काढले. मस्तमध्ये फोटो सेशन वगैरे झालं, स्ट्रॉबेरी शेती बघून झाली आणि मग आता आम्ही इथनं आता निघायच्या मार्गावरती आहोत. शिवाज्ञा आणि शिवाज्ञाच्या आईचा काय इथून पाय निघत नव्हता, कारण स्ट्रॉबेरी शेती पाहायला मस्त वाटत होती. मित्रांनो, महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर आता आम्हाला आतापर्यंत 2 कुपन क्रॅश करायला लावली होती. तर हे कुपन क्रॅश करून बघूया आपण, तुम्हाला दाखवतो नेमकं ह्या कुपनचं काय मॅटर आहे नेमकं.
ॲडव्हर्टाईज आहे.
चला,
ॲक्च्युली काय बऱ्याच चांगल्या वेगवेगळे गिफ्ट्स आहेत. काही टी शर्ट लागले असेल, logo, shoes, wine bottles, camera, watches, असे डिफरंट डिफरंट गिफ्ट्स आहेत. पण आमच्या रिसॉर्ट तुम्हाला सेकंड प्राईज लागेल. ABCD जे चार गिफ्ट आहे मॅडम, चारांपैकी एक गिफ्ट गॅरंटेड आहे. एक गिफ्टसाठी तुम्हाला एक रुपये कोणाला पे नाही करायचा आहे. No cost, no worries and no obligation आहे. जसं मॅडम तुम्ही दारात वृंदावनमध्ये स्टे केलेलं आहे, तसंच तुम्ही आलात, आमचं रिसॉर्ट बघितलं सर, आवडलं तर नेक्स्ट टाइम पण येऊन तुम्ही स्टे करू शकता. तर आमच्या रिसॉर्टमध्ये राहण्यासाठी आपण माउंट पब्लिसिटी करतो सर. आमच्या ऑल इंडियामध्ये 45+ रिसॉर्ट आहेत आणि आउट ऑफ कंट्री कधी फॉरेनमध्ये गेलं फ्युचरमध्ये बाली, इंडोनेशिया, स्वित्झर्लंड, मालदीव्स वगैरे त्या ठिकाणी रिसॉर्ट्स वगैरे सर. ओके, त्या गिफ्टसाठी सर इथे तुम्हाला काही पे नाही, स्टे नाही करायचं आहे. सर तुमचं एक ID दाखवून द्या मला कोणता पण, आधार कार्ड, पॅन कार्ड अवेलेबल असेल.
हे असा एक फॉर्म आहे यांचा, तर ते बघूया काय फॉर्म आहे.
एक रजिस्ट्रेशन फॉर्म असतो ॲक्च्युली
पर्यटनाला गेला बाहेर तर तुमच्या हॉटेलची व्यवस्था करण्यासाठी ही एक टूर प्लॅन आहे आणि यांची मेंबरशिप घेतली तर ती EMIवरती कन्वर्ट करून देताना देतात आणि तुमचं फिरण्याचं पूर्ण प्लॅनिंग करून देतात. तर यांची मेंबरशिप आम्ही घेतलेली आहे. ही वन वेंडरलँड कंपनी आहे. तुम्ही कोणी घेतली असेल तर नक्की खाली कमेंट करून सांगा की नेमकं तुम्हाला या कंपनीचा एक्सपिरियन्स कसा आहे. आता आपण वेण्णा लेकच्या तिथं आलेलो आहोत आणि इथं आल्यानंतर अगोदर महाबळेश्वरमधूनच आपण महाबळेश्वर टेम्पलला गेलो होतो, तिथं पण एंट्री पास घेतला होता. त्यानंतर इथं परत महाबळेश्वरला आलो तर तिकडला जो आहे तो पाचगणीचा पास, इकडं आल्यानंतर महाबळेश्वरचा पास, म्हणजे तिकडं पर पर्सन 50 रुपये, इकडं आल्यानंतर पर पर्सन 50 रुपये, इकडं प्लस गाडीचा 50 रुपये वेगळा घेतला आणि पार्किंग प्लस 50 रुपये वेगळे घेतले. असा वेगळा वेगळा पास घेतला जातो. तर तुम्ही येणार असाल तर या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. आणि हॉर्स रायडिंग जे काय त्यांचं चार्जेस आहे, तर जर तुमच्यासोबत एक लहान मुलं असेल तरीसुद्धा 200 बसलं तर 300 रुपये घेतात. त्यामध्ये एक राऊंड ते मारतात पूर्ण असा तिकडून त्या साईडला आणि तिथं फोटो वगैरे काढतात. तर या ठिकाणी या, नक्की भेट द्या. हॉर्स रायडिंग त्यासाठी वेगवेगळ्या टाईपचे घोडे इथं उपलब्ध आहेत, पाहून घ्या. मित्रांनो, या वेण्णा लेकच्या बाजूला हा भला मोठा परिसर ग्राउंड बनवलेला आहे हॉर्स रायडिंगसाठी. खूप मोठा आहे हे आणि या पूर्ण ग्राउंडला राऊंड आणला जातो आणि इथं वेगवेगळ्या टाईपचे घोडे आहेत आणि त्यांचे वेगवेगळे चार्जेस आहेत. खूप भारी भारी आहेत. जितकं भारी तितका चार्ज वेगळा असणार. आता आमचा शाहू घोड्यावरती बसला आहे, न भीता, एकदम एकटाच न धरता बसला आहे. वा, अजिबात घाबरत नाही. चला आता आपण पण घोडसवारी करूया. मित्रांनो, घोड्यावर बसलोय बा.
आणि शाहू पुढं आहे. लग्नानंतर पहिल्यांदाच घोड्यावर बसलोय आणि लग्नातल्या घोड्याची कथा इतकी खतरनाक आहे, माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं.
तर हा समोरचा पॉइंट आहे फोटो काढण्याचा, व्हिडिओ काढण्याचा. या ठिकाणी घोड्यावरती बसून आपण इथं पोचायचं आणि इथं या साईडचा सीन लक्षात आला असेल तुमच्या. इथं खूप छान फोटो येतात म्हणून इथं आणतात, इथं उभा करतात आणि मग इथं फोटो सेशन झाल्यानंतर मग पुढे अर्धा राऊंड पूर्ण करतात.
मित्रांनो, या दोन घोड्यावरती आम्ही बसलो, सचिन आणि आर्यन. घोड्यांना अक्षरशः मस्त ट्रेनिंग दिलेलं आहे. हात सोडून घोडे चालतात, त्यांच्या इशाऱ्यावरती एकदम त्यांना फॉलो करतात. किती वर्ष झालं तुम्ही हे करताय?
मला झाले की 50 वर्ष झाली.
50 वर्ष.
लहानापासून करतोय एवढा.
सकाळी किती वाजता चालू होते?
हा, इथं सकाळी ना 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजे, 7 वाजे.
किती वाजता चालू? इथं I love Mahabaleshwar असं लिहिलेलं आहे. इथं फोटो काढू शकता, परंतु या फोटोला 200 रुपये चार्जेस आहेत.
या वेण्णा लेकच्या बाजूला इथं बटरफ्लाय आहे, इथं तुम्ही फ्रीमध्ये फोटो काढू शकता. आणि आता इथं बोटिंग वगैरे आहे, पाणी कमी झालंय, आपण इथं बोटिंग करणार नाही कारण आपण तापोळ्याला मस्त मध्ये बोटिंग करणार आहेत.
लाईफ जॅकेटचा एकदम ढीग लागलाय. हे पहा, इथं बोटिंगचं ऑफिस आहे.
इथं जॅकेटचा ढीग लागलाय आणि आता आपण निघूया इथून. इथं स्ट्रॉबेरी आहे मस्त अशी लाल भडक, पण स्ट्रॉबेरी घेताना प्रतापगडच्या पायथ्याला घ्या, स्वस्त मिळते. आणि इथून आता आपण मॅप्रो गार्डनकडे चाललेलो आहोत. मॅप्रो गार्डनचा हा रोड आहे, इथून मॅप्रो गार्डन जवळच आहे. मॅप्रो गार्डनला आपण जाणार आहोत. तर चला पाहूया मॅप्रो गार्डन. आणि मॅप्रो गार्डनच्या खाली आल्यानंतर आम्हाला महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू दिसला, तुम्हाला दाखवतो. हे पहा, वरती इथं शेकरू आहे, हे पहा शेकरू मस्त बसलं होतं ते आणि आम्हाला व्यवस्थित पाहता आलं. आम्ही त्याचं थोडंसं शूट केलं. ह्या झाडावरती इथं घरटा आहे त्याचं, या घरट्यात राहतं. सिक्युरिटीसाठी 2-3 घरटी बनवतं.
आपण वेण्णा लेकला होतो. वेण्णा लेकवरून हे 13 किलोमीटर आहे पुणे रोडला. तर इथं वेण्णा लेकवरून मॅप्रो गार्डनला येत असताना मॅप्रो गार्डनचं इकडं पुढं पार्किंग आहे, त्यामुळे हे असं बॅरिगेशन वगैरे लावलेलं आहे इथं. आणि इथं आता गाड्या जास्त पहिल्यासारखं उभं करता येत नाही. इथून एंट्री आहे मॅप्रो गार्डनची. मॅप्रो गार्डनच्या पुढंच वॅक्स म्युझियम आहे, हे पहा. पण म्हणजे मी जाऊया आतमध्ये. आणि आता एकदम प्रशस्त बनवलं आहे, लहान मुलांसाठी खेळायला बनवलेलं आहे, फ्रीमध्ये आहे एकदम लहान मुलांसाठी. आणि फोटो वगैरे काढण्यासाठी स्ट्रॉबेरीची कार आहे.
जरा उड्या मारू शकणाऱ्या मुलांसाठी हे आहे आणि एकदमच लहान आहेत त्यांच्यासाठी हे छोटंसं आहे.
शाहू हाय.
आणि इथं पाठीमागे हे असं हे बनवलेलं आहे. सगळं जे काय ते स्ट्रॉबेरीच्याच म्हणजे डिझाईनमध्ये आहे. इथं कार आहे, स्ट्रॉबेरी कार. इकडं स्ट्रॉबेरी मोठी बनवलेली आहे.
मध्ये आल्यानंतर इथून एंट्री आहे मॅप्रो गार्डनला. त्या आतमध्ये सगळ्या गोष्टी टेस्ट करायला मिळतात, त्यामुळं खूप लोकांची गर्दी असते इथं. त्यांचा सेल पण खूप जास्त होतो ह्याच्यामुळं. तर अशा त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते असे ठेवलेले आहेत. तर इथून आम्ही बकेट घेतले, बघूया आता काय घेणं होतंय का नाही. चला पुढं चला. इथं सॅम्पल आहे, पहिला सॅम्पल चेक करूया.
बघू दे तुला चांगलं आहे. इथं सगळ्यात जास्त लोक ह्याच गोष्टीचा आस्वाद घेतात. आपण पण घेऊया.
हा हा. मित्रांनो, मॅप्रो गार्डन हे महाराष्ट्रातील महाबळेश्वर जवळील पाचगणी या हिल स्टेशनमधील एक उद्यान आहे. हा प्रदेश भारतातील आघाडीचा स्ट्रॉबेरी उत्पादक तर आहेच, पण लोकप्रिय पर्यटन स्थळ सुद्धा आहे. हे गुरेघर गावात आहे. यांची अन्न प्रक्रिया कंपनी मॅप्रोद्वारे विकसित आणि देखभाल केली जाते. मॅप्रोची स्थापना 1959 मध्ये फार्मासिस्ट किशोर होरा यांनी गुरेघर येथे 12 कर्मचाऱ्यासह फळ प्रक्रिया युनिटची स्थापना केली. लोकांना टेस्ट करून विकत घेण्याच्या या आयडियामुळे ही कंपनी पर्यटकांच्या आवडीचा आणि पाहण्याचा एक पॉइंट होऊन गेली. तर मित्रांनो, तुम्ही कधी या मॅप्रो गार्डनला भेट दिली का?
हा पॅक
आणि आला असाल तर तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट कोणती आहे, कोणता पदार्थ आहे, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
नवीनच आहे आता हे, बघूया. बघू दे.
हा, पेरू.
ह्याला हे असे छोटं पॅकेट आहे, ह्याला थोडे मिरची तेल मिरची लावली ना एकदम पेरू सारखं लागते. सुट्ट घे. कॉम्बो, स्वीट बेरी कॉम्बो.
बघा शिफ्टिंग केली ती बसले ती जागा. मित्रांनो, इथं मॅप्रो गार्डनच्या बाहेर आल्यानंतर अजून एक चॉकलेटची अशी एक टँक आहे. तिथं भरपूर सारे चॉकलेट टाकले, असं वरनं बांधून त्यात सोडतात. तुम्हाला जेवढे चॉकलेट गोळा करता येतील तेवढी करायची आणि ते तुम्हाला तसं काहीतरी यांचा कन्सेप्ट आहे. तर तोही पाहिला आम्ही आणि त्याच्या पाठीमागंच हे गार्डन आहे. हे गार्डन सुद्धा पाहूया. खूप छान असं डेकोरेट केलंय गार्डन. सगळं आर्टिफिशियल आहे. धबधबा वगैरे, त्यात मासे असे मस्त वाटतं एकदम. फुलं वगैरे आहेत. पाठीमागंच रेस्टॉरंट आहे. खूप छान असं बनवलंय. तर तेही पाहूया आपण. तुम्ही पहा, कधी आला तर नक्की भेट द्या.
खूप छान एरिया डेव्हलप केलेला आहे इथं आणि चांगले मस्त वाटतं इथं पाठीमागच्या साईडला आल्यानंतर. हेच आहे ते गार्डन. इथं पाठीमागं स्ट्रॉबेरीचं ती असं हे बनवलेलं आहे आणि इथं हे आर्टिफिशियल वॉटरफॉल आहे. इथून असं जातं ते पाणी आणि ते पाण्यामध्ये मोठे मोठे मासे आहेत. तर तेही आम्ही पाहण्यासाठी इथं आलो होतो. आणि इथंच वॉशरूमसुद्धा आहे जवळ पाठीमागच्या साईडला गार्डनच्या, तर ती सोय आहे. हे मासे पहा, खूप छान वाटतात.
असं असं पडेल पडेल पडेल. बाय. खूप दिवसातून भेटला ना. बघल तिथवर स्ट्रॉबेरीची खेती आहे बघा, शेती आहे बघा सगळं बघा.
तर मित्रांनो, आजचा सूर्यास्त पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत एल्फिन्स्टन पॉईंटपाशी, म्हणजे हत्तीचं डोकं, हत्तीचं हेड या पॉईंटपाशी आलेलो आहोत. आणि हा पॉईंट पाहण्यासाठी आम्ही आता खाली उतरत आहोत.
मित्रांनो, आता एलिफंट पॉईंट जवळ आहोत आपण.
इथं हे असा बोर्ड लागलेला आहे, म्हणजे उद्घाटनाचा बोर्ड असतो तसा इथं लिहिलेला आहे एल्फिन्स्टन पॉईंट.
हे पहा इथं एलिफंस्टन पॉईंट महाबळेश्वर. खाली
तर इथूनच बऱ्यापैकी पॉईंट जवळ आहेत, तुम्ही सुद्धा इथून पाहू शकता. आणि इथून आता आम्ही सगळे खाली उतरतोय. आजच्या दिवसातला हा शेवटचा पॉईंट आहे आणि आता जवळजवळ महाबळेश्वर आम्ही 2 दिवस झालं फिरतोय आणि आज हा आमचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे उद्या आम्ही उद्याचा अर्धा दिवस महाबळेश्वर पाहणार आहोत. तत्पूर्वी हा व्ह्यू पाहून घ्या.
एल्फिन्स्टन पॉईंटवरती हे फुलाचं झाड आहे. कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा हे कुठल्या फुलाचं आहे. मित्रांनो, कमी पैशात महाबळेश्वर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला ही पाठीमागची गाडी आहे. आपल्या महाबळेश्वर बसस्टँडवरून दुपारी 2 वाजता सुटते आणि सगळे पॉईंट कव्हर करते. तुम्हाला महाबळेश्वर दर्शन पूर्ण होते फक्त 120 रुपयात. त्यात पण लेडीजला कन्सेशन आहे 50% ऑफमध्ये. खूप छान आहे. या संधीचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि आता आपण आहोत एल्फिन्स्टन पॉईंटवरती.
आपण हा पॉईंट करून आता इथंच थांबतोय.
मित्रांनो, महाबळेश्वरची ओळख 1929-30मध्ये झाली. त्यापूर्वी ते माल्कमपेठ या नावाने ओळखले जात होते. महाबळेश्वर म्हणजे महाराष्ट्राचा शिमला. समुद्रसपाटीपासून 4500 फूट उंचीवर असलेले, डोंगरांनी वेढलेले, नवविवाहितांच्या आवडीचं ठिकाण. तसं नाही, हे ठिकाण सर्वांनाच भुरळ घालतं. पूर्वी महाबळेश्वरला जुन्या मुंबई प्रांताची उन्हाळ्यातील राजधानी म्हणून संबोधले जायचे. मित्रांनो, महाबळेश्वरला आल्यावर सर्वच पर्यटकांना सर्वच पॉईंट पाहायचे असतात, पण वेळ आणि बजेट, महागाई या अडचणी असतात. त्यामुळे ठरलेल्या वेळेत शक्य तेवढे ठिकाण फिरून घेतात आणि मार्गाला लागतात. अगदी तसंच आम्हीसुद्धा या 2 दिवसात जेवढं शक्य आहे तेवढं पाहिलं आणि निघालो छोटा काश्मीर पाहण्यासाठी. तर छोटा काश्मीर लगेच पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. कंटिन्यू करा.